हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत, मस्त. पहा, आज आम्ही थंडीमध्ये जरा कुरकुरीत कोथिंबीरीच्या वड्या खाव्यात म्हणलं, पण आज आजीबाईला आम्ही वडे करायला लावल्या. आज बघ, आमच्या आजीबाईंनी आधी कोथिंबीर धुतली, स्वच्छ बारीक चिरली, नंतर त्याच्यामध्ये हळद टाकली, बेसन पीठ टाकलं आणि लसूण, मिरची आणि जिरं ह्याची बारीक पेस्ट करून त्याच्यामध्ये घातली. आणि आता ती बघा कोथिंबीरीच्या वडी मी इतकी छान बनवतात ना की अशी कुरकुरीत, नुसती तळली तरी अशी कडक वडी होती. त्यामुळे त्यांनाच आम्ही बनवायला सांगतो वड्या. कोथिंबिरीच्या झालं, आळूच्या झालं, त्या खूप छान अशा रेसिपी बनवतात वड्याची. आणि असे खाताना एकदम मस्त कुरकुरीत तळली की. आता त्यात मीठ घालत आहेत त्या. आणि आता मीठ टाकल्यानंतर आहे ना, त्या बघा किती छानपैकी पीठ मळून घेतात. खूप छान पीठ मळतात. कसं आहे, आता कुरकुरीत अशी काहीतरी आता थंडी लागली, थोडंसं जरा असं खाऊ वाटतं. कुठं थालपीठ म्हणा किंवा आपली इडली सांबर म्हणा, असं चमचमीत जरा थंडीत भूक लागते. त्यामुळे बघा आता आजीचं पीठ मळून झालेलं आहे. आता आजी बघा छानपैकी अशा वड्या बनवतील. आता त्यांना ते पराती जरा लागलेलं आहे ते उलटण्याने खरडून घेणार. ते कसं आहे, जुन्या लोकांची सवय आहे, थोडं पण वायाला जाऊन देत नाहीत. मग ते आता जरा खरडणार आणि खरडल्यानंतर त्याका उलातनं घेतलं. आता त्या परातीला लागलेलं पीठ सगळं खरडणार. दुसऱ्याने केलेलं अजिबात आवडत नाही त्यांना. ते माझ्या जाऊबाईने एक वळकुटी करायला घेतली तर राग आला, ती वळकुटी परत टाकली. आणि आता त्या स्वतः बनवत्यात. चाळणीला तेल लावून घेतलं आहे आणि त्या स्वतःच पूर्ण संपूर्ण वळकुट्या पिठाच्या केलेल्या आहेत कोथिंबिरीच्या. आणि आता त्या चाळणीमध्ये टाकल्या आणि त्या आता उकडणार. आणि त्या उकडल्यानंतर इतक्या छान अशा मस्त खुसखुशीत लागतात तळल्यावरती, खूप छान. त्यांच्या म्हणजे हाताला चव पण आहे आणि त्या बनवतात पण खूप सुंदर असं. बघा, पाहिलं का तुम्ही कशा केल्यात वड्या? आता त्या तळल्या.